असतं म्हणे, कुणी कोण द्यायचं तर म्हाताऱ्यानं करेली म्हणजे. वारा जाऊन दर्शन घेऊन यायला लागन, खाणं हो का पिणं हो, पण मग.
तेल न्या ना मग, मला घेऊन या.
हो.
तिच्या तेच पंकजी गाव, पंकजी नेरी.
ते गाव तिथं रुपये द्यायला
हा?
वाटून.
तेच आहे.
चहा पाणी झाला, तुमचा झाला का? बालाजी दादाचं आगमन झालेलं आहे. बालाजी दादा नमस्कार. व्हिडिओ बघता येतात दादा, पण कमेंटच नाही होऊन राहिला. काय प्रॉब्लेम झाला माझ्या मोबाईलचा, झाला की चॅनलचा, काय कळून नाही राहिलं. लाईक केलं जातं पण कमेंट होत नाही, कमेंटचं बॉक्सच येत नाही त्याच्यात.
तसं चाली मग. हॉटेल देव साथ द्यायले, तात्पुरती द्यायलाच होती. तसंच आहे ते. कीर्तन का असेल म्हणते, मी ते गेलं कुठं काढत दुसरं.
काही आवाज नाही माय. ना 10 वाजता. कोण नाही आलं. पण आपल्या आता खाणं नाही पिणं नाही, पण आता कीर्तन ऐकायला जा नाही. मग आपल्या अंगात का बरं राहिले बाई? खूप झोपा नका कशाला.
अजय आमंत्रण आहे काशनाथ वरपे चिंतल म्हाताऱ्याचं सकाळचं आहे.
बरं. चांग म्हातारी बा, म्हातारी आपण जा आता, जा आता जेवायला.
Like done oh my.
काय लांब आहे, जा वजे वजे. काय बाई, खायचा पत्ता नाही ना आपल्या, कोण होत नाही बाई.
हा.
हे ग्रंथ घरात आहे बरं, आजच्या दिवस चपट बोलू नको.
तिकडून गाईला हात लावून आले मी, त्याच्या घरून आले.
फोन कोण लावला मग तिकडं?
मी लावून द्याला होता.
ते ऐकलं सगळं, मी फोन स्पीकर लावा.
मग काय म्हणे?
ऐकलं नाही सगळं बोलते, असं आमच्या डोक्यातच नव्हतं.
मग जाऊ द्या विषय.
असं नव्हतं. आता येऊ लागत ना आपल्या नाव करायला, ते नाही लागत, ते नाही लागत मला नाव करायला.
कोण?
दोघं दोघं जण.
हे मोठा.
मग चष्मा खाली, चष्मा चष्मा खाली हो काय पाहिला मला घेशील बोलून कपड्याचं घर.
पाहिला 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 ना. मग नाही नाही.
गाडीला डायरेक्ट शर्ट न्यायला.
मग आता तुम्ही चाललेच पाहिजे आला मग तो.
असं. चांगली होत गेले गाडीवर हा. थंडी वाजणारच.
लागलं लागा लागा.
ऊन लागायला पण गाडीवर भरभर भरभर हवा लागते.
8 वाजता गेले ते, गेली चिकली ती, 9 वाजले.
बोला काळूराम दादा, सागर दादा, बालाजी दादा, बोला मंडळी.
ते लागलं आपल्या पोरी काय नाव कोण होणार आहे का म्हणून. आपल्या पोरीतले इमानदारी म्हणा, पोरं बी इमानदारी म्हणा.
पोरीला म्हणले ती काही.
मग त्याला भावना आणि ऐकलं बरोबर, आमच्या डोक्यात आलं नाही, मग बळ खावलं तर मग काय करावं?
काय? आपल्याला म्हणले ते पोरीचं नाव नाही घेतलं त्या बाईना, पोरी आणा म्हणे ते करून द्या म्हणे.
अहो बदलले तर मग
मग
पोरी तर बदलायला, पोरं काय पोरं
नमस्कार नमस्कार दादा, नमस्कार. शुभ सकाळ. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव दत्त.
तुमच्या नाव व्हायची.
शुभ सकाळ गणेश दादा.
मग काय करा?
लाईक करा. गेलता का रे रात्री खापर खेळलं गेलता? दोन नंबर लाईक केला, धन्यवाद.
अशी वाटते म्हणे.
हा, गाडीत जागा तरी होती का? काय रे बाई, बिना आले का?
गेले मग.
नाही, गाडीत जागाच नव्हती त्या.
स्वयंपाकाला ना.
हा.
तू पाहिलं का?
इथं आपल्या दारीच तर थांबली होती गाडी.
किती बाया होत्या मग त्या? एका गाडीत किती बाया झाल्या?
अरे घरी जा, घरी शिवड्या.
घरी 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 गेला.
घरी गेला तो घरी.
घरी गेला तो.
ते गेला गाडीवर बसून.
घरी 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 तुमच्या तुमच्या घरी.
घरी घरी जाय.
पाय पोरगं सावरं भाऊ.
अरे तुम्हाला आवरून ठेवा सांगितलं दीपली तुला. हा.
हा, घरी गेला बाय. बाई, हुशार बाई पोट्ट. इथल्या कस काय ते हे दिलं.
तो गेला घरी, मी बोलून आणतो मम्मीला आणि बसला गाडीवर. आज सकाळीच मशीनवर भाऊ.
तिथे गेला आता तिथं.
हा, तिकडे मंदिरावर गेला ना देव. ए बाईचं मुलकं कोण हलू एवढं? ती वाजलं तर शूटर निघालो माय बिचारीला. श्री शिवाय.
माझ्या चालू माझ्या चला बरं. पुरावाला यायचं बरं मग.
घरी घरी का घरी ये इकडे ये जरा. मोटर झाली उभी आहे का? गेट नाही काय? गोल्या उभा आहे, गोल्या पलीकडे घर, गोल्याच्या पलीकडे घर. ती म्हातारी पाय टाकते घरी का? ती म्हातारी दिसली तर द्यायची हो. काय आपला कुठे
किती म्हातारी तिकडे तो.
तांबे तर चांगले बा माझ्या ध्यान.
ये ये इकडे या म्हणा इकडे.
आ
तांबे आता कधी रिकामी होते आपले तांबे.
ये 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 इकडे.
तो किंवा आणलाच नेऊन झाला काय?
त्या दिवशी गुरुवार होता ना. ती बारका नाही भरून नाही मोठं व्हायचं नाही.
याचा एक कसं पाहिला.
बॉटल मध्ये न्यायचं नाही, काय न्यायचं आणि त्यानं वाढायचं.
ए, राधिका.
सगळी सोडूशी काय करायचं त्याच्यावर टाकू बंद करू. काय आता? काय माहित मला माझ्याकडे.
आता परवा दिवशी बरोबर टाकेले.
ए तुळशी वृंदावन कसं झालं दिसतं?
DS हाय.
ते मातकर तिकडे गेलं लाईन चाललं. ती म्हणली मला ती देतच नाही. आधी पहिल्या पहिल्या फोन लावला होता तुझा आधी.
कोण म्हणली? हा.
म्हणून ती म्हणते आता आता देत नाही आता.